एवढ्या रात्रीचं मला मम्मीकडे यावं लागलं आणि गुढीपाडवा आहे आणि असं होईल असं वाटलं नाही नव्हतं मला. Hello everyone, welcome back to my channel. तर आता मी ऑफिसमधून सुटली आहे.
सो आता मी ऑफिसमधून सुटले आहे आणि चालले माझ्या मम्मीकडे.
खूप साऱ्या गाड्या चालल्या चालले फुटपाथवरून.
ॲक्च्युली पुण्यामध्ये सुद्धा माझं माहेर आहे, हे तुम्हाला मी सांगेनच या व्हिडिओमध्ये ते कसं काय.
तर आता मी जाणार आहे मम्मीकडे. सो त्यासाठी मी व्लॉगिंगला स्टार्ट केलं आहे.
तर आता मी चालले होते मम्मीकडे, कारण आज गुढीपाडवा आहे आणि मला आज ऑफिसला सुट्टी नव्हती.
I think खूप दिवसानंतर मी
ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी निघाली माझ्या मम्मीकडे, चालत जाणार आहे थोडंफार आणि तिथून पुढचा जो रस्ता आहे तो मी रिक्षेने जाणार आहे आणि तिथून एक 5च मिनिटावर वॉकिंग डिस्टन्सवर मम्मीचं घर आहे.
सो हे बघा, मी आता चालते आहे परत ॲक्च्युली काय आहे ना, मला वाटतं मी माझे मिस्टर्स घ्यायला येतात.
सो चला जाऊया. इथून जाताना ना रस्त्याला एक खूप मोठा ब्रिज लागतो, तर तो रोड क्रॉस करायला जरा भीतीच वाटते, कारण तिथे खूप ट्रॅफिक वगैरे असतं आणि गाड्या तर एवढ्या वेगवान असतात ना, ट्रॅफिक पोलीस वगैरे असतातच, तरीसुद्धा जराशी भीती वाटते.
बघा, अर्ध्या वाटेपर्यंत मी आता करते रस्ता क्रॉस आणि मला रस्ता क्रॉस करायला माझ्या
सो रोड क्रॉस करणं एक माझ्यासाठी एक चॅलेंजच असतं नेहमीचंच. सो इथून पुढे रोड क्रॉस केला की जरासं पुढे गेल्यानंतर ना एक मार्केट लागतं आणि या मार्केटच्या पुढे मी जाणार आहे आणि तिथे रिक्षा स्टँड आहे आणि तिथून मी रिक्षा करणार आहे घरी जायला. सो फायनली मला रिक्षा मिळाली आणि आता मी रिक्षेमध्ये बसली आहे.
रिक्षेत बसली.
रिक्षा भरायची होती, सो कोणीच नव्हतं रिक्षेमध्ये. रिक्षा भरली की मग त्यांना कसं 10-10 रुपये जे तिकीट आहे ते परवडतं त्यांना. सो त्यांनी रिक्षा भरायची ते वाट बघत होते आणि फायनली रिक्षा भरली आणि तिथून मी निघाले, कारण मला खूप वाट बघत होते मी कधी एकदा मम्मीच्या इथे पोचते आहे असं झालं होतं. मला घरी जायची उत्सुकता लागली होती, कारण मी खूप दिवसांनी निघाले होते. सो त्याच्यामुळे जर मी चालत गेले ना तर एक साधारण अर्धा तास मला लागला असता आणि तिथून पुढे ना एक 5च मिनटावर वॉकिंग डिस्टन्सवर मम्मीचं घर आहे. आणि बट मला तर चालत जायचं नव्हतं, कारण मला असं झालं होतं फायनली की कधी एकदा मी घरी जाते, मम्मीला भेटते असं. 7:15 वाजले होते. सो फायनली मी पोचणारच होते. तेवढ्यात मी माझ्या बॅगेकडे लक्ष केलं आणि माझ्या बॅगेवर ना कबूतर की कावळा, मला कोण रात्रीचं दिसलं नाही पण शिटलं होतं. सो फायनली मी विचार करत होते की हे असं माझ्यासोबत का झालं? कबूतर शिटणं आणि कावळा वगैरे शिटणं हे अपशकुन असतं का चांगलं असतं ते मला माहीत नाही. सो तुम्हाला जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मला अचानकच असं वाटायला लागलं की हे काय घडलं माझ्यासोबत, कावळा वगैरे शिटणं किंवा कबूतर वगैरे शिटणं हे चांगल्याचं प्रतीक असतं की वाईटाचं प्रतीक असतं, I don't know. Finally एक 5 ते 10 मिनटामध्येच मी मम्मीच्या इथे पोचले. तर इथे नवीन वर्षाचं सेलिब्रेशन चालू होतं, फटाके वगैरे वाजवत होती लोकं.
फायनली बघा, आता लिफ्टमध्ये आहे. बघा, मी आली आता मम्मीकडे. हे पण येईल आता मम्मी ब्लॉगमध्ये.
नाही, तुला नाही घेत.
2 मिनिटं.
हा, ही आहे माझी मम्मी. ऑफिस सुटलाय आणि मी आले माझ्या मम्मीकडे. माझी बहीण लपते बघा. आलो, मम्मीने साडी नेसले, खूप छान दिसते माझी मम्मी. मम्मा. सो बघा, आता मी चहा
गव्हर्नमेंटचं करायला होतं का म्हणजे?
आठवू काय गं बघ.
जरा साठव ना.
टिकली पडली माझी.
दोघींना जास्त होईल ना?
पाणी.
नमला.
आमटी पोळ्याची, पोळ्याची आमटी.
पोळ्याची आमटी केली आहे आणि पोळी पण केली आहे. पुरणाची पोळी कुठे आहे ग?
ती काय तिकडे पोळी आहे, तुला दाखवली ना.
ही गुळवणी.
तू वाचतोय का?
इथे चहा ठेवला मम्मीने मला. आणि हे बघा, मम्मीने मला पुरणपोळी केली होती सकाळी. तर मस्तपैकी आता चहा वगैरे झाला की आम्ही जेवणाचा बेत करणार आहोत. सो चला, आता पहिल्यांदा चहा पिऊया.
मम्मीच उद्या.
मम्मा चहा होते. टिंग.
मला.
उद्या पार्टी आहे माहिती आहे?
काय देणार हा? काय देऊ?
तिची आई आहे ना इथं. जरा फॅन बंद कर.
सो फ्रेंड्स, <laughs> माझा भाऊ आहे इथं. तर बघा आता मम्मी मला म्हणते गाऊन काय घेतलास तू?
ए, तुला काय सांगितलंय?
गाऊन घेतलास ना?
हं.
नवीन घेतलास?
काय
कुणाचं? वाव, कुणाचं?
तिथं आहे.
हॉटस्पॉट सोड ना.
सोडते आता. तू आलास माझ्या ब्लॉग मध्ये, मी तुला पण घेणार.
नाही, उद्या परवा.
नाही नाही, मी तुझा पण ऍड करणार. मम्मी मला म्हणते गाऊन घालून बघ. सो मी आता गाऊन घालून बघणार आहे. नवीनच घेतलाय तिने जस्ट. ती म्हणते गाऊन घालून बघ. सो कुठे ठेवलायस ग मम्मी?
ते बघ, तिथं आहे. ते बावलीच्या मागे आहे.
हा, मी घालून बघते गाऊन. टिंगडिंग. किती मस्त आहे. घरातही घालू शकतो आणि बाहेरही घालू शकतो असं आहे. आणि फक्त आणि फक्त किती रुपयाला घेतलायस का? फक्त आणि फक्त 200 रुपयाला. पुण्याच्या स्ट्रीट मार्केटमध्ये घेतलेला आहे, फक्त आणि फक्त 200 रुपयाला. तर बघा, ही मॅक्सी मी घालून बघितली आणि मम्मी मला म्हणाली की आता आलीच आहेस तरी घालून बघ. तर तिने ही मॅक्सी नवीनच घेतली आहे आणि खास करून मला ह्याचे स्लीव्स खूप आवडले.
तर आमच्या इथे ना पुण्यामध्ये म्हणजे आमच्या इथेच रोडला एक खूप मोठा बाजार भरतो, म्हणजे स्ट्रीट मार्केट असतं, सोमवारचा भरतो. सो तिथे ना असे म्हणजे kurta, pyjama, Punjabi dress, leggings, tops, jeans, परत जेंट्सचे कपडे, परत जेगिंग्स वगैरे, परत ज्वेलरीज, इयरिंग्स वगैरे असं खूप काही काही गोष्टी आहेत ना, तर त्या स्वस्त दरामध्ये मिळतात. आणि आम्ही दर सोमवारी तिथे म्हणजे काही ना काहीतरी घ्यायला जातो. सो काल तर मम्मीने हा घेतला, काल सोमवारच होता आणि तिथे घालून बघितलं, खूप छान. मला तर ह्याचे स्लीव्सच खूप आवडले. तर चला, कसा वाटतोय हा ड्रेस सांगा मला कमेंटमध्ये. बघा मम्मी जेवायला बसतोय. मम्मी इथं काय तळते थोडंसं. मम्मी इथं सालपापड्या तळतीये जेवणासोबत तोंडी वगैरे लावायला. सो इथे गुळवणी ठेवली आहे गरम करायला आणि इथे मम्मी सालपापड्या तळते. चला, हॉलमध्ये सगळं आणून ठेवलेलं आहे, भात, आमटी. मी भाजी कसली केलीस ग? इथे बटाट्याची भाजी, भात. तर बघा, हे गुळवणी नावाचा प्रकार कोणाकुणाला माहिती आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे गुळवणीमध्ये दूध घालतात आणि त्याच्यामध्ये पुरणपोळी बुडवून खातात. चला दाखवते तुम्हाला. इथे मी ताट वाढून तर बघा, इथे मी ताट वाढून घेतलंय. ही आहे पुरणपोळीच्या जेवणातली जी आमटी बनवतात ना, तिला कटाची आमटी पुरणपोळीच्या जेवणातली बनवतात ना ती. ही मी तुम्हाला सांगितलं की गोळवणी आमच्याकडे बनवतात. तर त्याच्यामध्ये दूध घालून पुरणपोळी त्याच्यामध्ये बुडवून खातात. भजी वगैरे मम्मीने सकाळीच केले होते, बट आम्ही सगळ्यांनी खाऊन टाकले. सो आता रात्रीच्या जेवणामध्ये नाही आहे. सो चला, माझ्या कोकणातील माहेरच्या घराचा व्हिडिओ बघितला असेल. घर आहे ते माझं मेन माहेर आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा आमचा एक फ्लॅट आहे, जिथे की आता सुट्टीसाठी मम्मी वगैरे राहायला आली आहे. आणि आता त्याच्यानंतर ना एका महिन्यानंतर माझ्या भावाची शाळा वगैरे चालू झाली की तिकडे जाणार आहेत कोकणात, म्हणजे रत्नागिरी 2 महिन्यांनी जाणार आहे. पुण्यामध्ये मम्मी माझ्या घराच्या जवळच राहते. सो मी ऑफिस सुटलं एक अर्धा एक तासाच्या अंतरावर राहते. सो ऑफिस सुटलं की मी मम्मीकडे येते आणि आज खूप दिवसांनी मी मम्मीकडे आले आणि गुढीपाडवा पण आहे. होय,
माझ्याकडे तर पैसे आहेत, त्यांना तीन आयफोन बदलले त्याचे खराब होते म्हणून.
भात राहिलेला आहे.
भात आहे की भरपूर अगं, अजूनही कुकरमध्ये.
त्यांना जेवण वगैरे झालंय. मम्मीला थोडीशी मदत केली, भांडी वगैरे घासून ठेवली.
तर बघा इथे जेवण वगैरे झालं आणि मी भांडी वगैरे घासून ठेवली, म्हणजे कसं मम्मीला पण थोडीशी मदत नाही का म्हणून.
सो चला आता वेळ आलेली आहे ब्लॉग एंड करायची. आणि तर कळवा नक्की कमेंटमध्ये की याचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. तर आज मम्मीकडे जाताना माझ्या बॅगवर जे झालं ते म्हणजे असं होईल असं मला वाटलं नव्हतं. काय अपशकून होतं का काय होतं काय माहिती नाही मला. बट आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही बघितलं असेल की मी ऑफिसमधून सुटल्यानंतर मम्मीकडे आले असं तुम्हाला मी सांगितलं. बट आज तुम्हाला विचार पडला असेल की आज हिला सुट्टी नाही का, तर हो, मला आज सुट्टी नव्हती. मेन म्हणजे काय झालं तर माझी जी कंपनी आहे ना, तर ती जास्तीत जास्त आउटपुटवर फोकस करते. सो गुढीपाडव्याला मला आज सुट्टी नव्हती. It's okay की खूप सारे ऑफिस सुटल्यानंतर मम्मीकडे आले आणि खूप सारे आनंदाचे क्षण तुम्हाला बघायला मिळालेच असतील माझ्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या हॅपी नोटवर मी हा ब्लॉग इथेच एंड करते. आणि हो, माझ्या जे बॅगसोबत झालं ना, म्हणजे मला वाटलं नव्हतं की असं होईल, त्याचं काय मिनिंग असतो, अपशकून वगैरे असतं का काय, तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आज गुढीपाडवा आहे सो त्याविषयी. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.